ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आपण बघणार आहोत, अर्जुन हा सायलीला म्हणतो की मिस सायली, हे सर्व काय चाललंय तेच मला काही कळत नाही. सायली म्हणते की त्यांनी पुन्हा आता पहिल्यासारखा गैरसमज करून घेतलाय. अर्जुन म्हणतो की म्हणजे नक्की काय म्हणायचं सायली तुम्हाला? तर आता सायलीला काही मात्र ते अर्जुनला सांगता येत नसतं. अर्जुन म्हणतो की सायली काय झालं सांगा ना मला. अर्जुन म्हणतो की मिस सायली, मला आता टेन्शन देऊ नका, तुम्ही सर्व सगळं काही सांगा. तेव्हा आता सायली म्हणते की टेन्शन घेण्यासारखंच आहे. तेव्हा अर्जुनला धक्का बसतो आणि अर्जुन म्हणतो की म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? पटकन आता आरशासमोर लावलेला फोटो आता अर्जुनकडे देत सायली म्हणते की टेन्शन म्हणजे हे त्यांना वाटतंय आपण याची तयारी करतोय. अर्जुन म्हणतो की माझ्या फोटोची तयारी? अहो सायली म्हणते की तुमचं डोकं फिरलं की काय? त्यांना असं वाटतंय की आपण बाळाची तयारी करतोय. तेव्हा ते ऐकून आता खडकन अर्जुन उठून उभा राहतो आणि डोक्याला हात लावत म्हणतो की मागच्या वेळेस सुद्धा मम्माने हेच केलं होतं. सायली म्हणते की पण आपण आईंच्या भावनांशी नाही खेळू शकत सर, लवकरात लवकर आपल्याला त्यांचा गैरसमज दूर करायला हवा. अर्जुन म्हणतो की अगदी बरोबर आहे. तर सायली आता अर्जुनला हातपाय धुवून घेण्यासाठी सांगते आणि मी तुमच्यासाठी कॉफी आणते असे म्हणत आता सायली जाऊ लागते. इकडे आता चैतन्य त्याची बॅग भरून आता साक्षीच्या बेडरूममध्ये जाऊ लागतो. तेवढ्यात आता साक्षी चैतन्याचा हात धरत चैतन्याला थांबवते आणि म्हणते की चैतन्य कुठे निघालास, मी तुझ्याशी बोलते. तेव्हा आता चैतन्य साक्षीचा हात झिडकारत म्हणतो की मला सुद्धा तुझ्यासोबत बोलायला आवडलं असतं, पण आता आपलं नाते आहे आता खरं राहिलं नाहीये, त्या नात्यामध्ये खोटारडेपणा आलाय. चैतन्य म्हणतो की खोटं बोलतेस तू आणि मी तुला किती वेळा विचारलं त्या रात्री त्या पार्टीत काय झालं होतं, पण तू खरं सांगायला तयारच नाहीये. इकडे आता चैतन्य म्हणतो की साक्षी, मला फक्त तुझ्या तोंडून खरं काय तेच ऐकायचं, तुझा वकील म्हणून आणि तुझा नवरा म्हणून. चैतन्य म्हणतो की पण तुला मला खरं सांगायचंच नाहीये, तेव्हा इथे थांबण्यात काहीच पॉईंट नाही. तर आता साक्षी पुन्हा चैतन्याला थांबवते. साक्षी म्हणते की चैतन्य असा निर्णय घेऊ नकोस. तर चैतन्य म्हणतो आता ते शक्य नाहीये. साक्षी म्हणते की आता मी तुला जे काही सांगणार आहे ते शंभर टक्के खरं सांगणार आहे. इकडे आता अर्जुन बेडरूममधून त्याचा तो फोटो उचलून आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की मम्मा किती जरी हे असं वागत असली ना तरी तिची कल्पना काही वाईट नाहीये. अर्जुन म्हणतो की माझं आणि मिसेस सायलींचं बाळ आणि मी बाबा होणार. आणि आता अर्जुन त्याला बाळ हो झाल्याचे स्वप्नात हरवून गेलेला असतो. कॉटवरती आपण बाळाला कसे सांभाळतो तर सायली कसे आपले आवरते हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येऊ लागते. इकडे आता सायली त्या बाळाचे सर्व स्कूलचे गणवेश घालून त्याला तयार करते आणि त्याची किस घेते. तर अर्जुनला सुद्धा आता सायलीने तयार केलेले असते. तेव्हा पटकन आता किस घे देण्यासाठी अर्जुन आता त्याचे तोंड सायलीसमोर धरतो. तर सायली अर्जुनच्या तोंडात आता चापट मारते आणि त्यानंतर अर्जुन आता बाळाला घेऊन स्कूलमध्ये सोडण्यासाठी निघून जातो. तर आता जात असताना सायलीचं बाळ सायलीला आता किस देते. तर आता इकडे अर्जुनसुद्धा सायलीला किस देऊ लागतो आणि बघू लागतो. तर आता बेडरूममध्ये अर्जुन तो सगळं स्वप्न बघत असतो. तेवढ्यात कॉफी घेऊन सायली तिथे येते आणि समोर अर्जुन किस देतानाचे ते हातवारे बघून सायली म्हणते की सर, हे तुमचं काय चाललंय? आणि तेवढ्यात अर्जुन भानावर येतो. तर आता अर्जुन म्हणतो की विचार करतोय मी मम्माशी कसं बोलायचं ते. तर आता अर्जुन म्हणतो मी बघितलेलं स्वप्न कधी खरे होईल काय माहिती. आणि अर्जुन हसू लागतो. इकडे आता चैतन्य हा त्याची बॅग कॉटवर आदळवत म्हणतो की आता बोल, तुला जे काही सांगायचं ते तू सांग, मग ते खोटं आहे की खरं ते मी ठरवेन. असे म्हणत पटकन आता चैतन्याने त्याचा मोबाईल काढून पुन्हा रेकॉर्डर चालू केलेली असते. तर आता विचार करून साक्षी म्हणते की चैतन्य, मी तुला आता जे काही सांगणार आहे ना ते सर्व खरं सांगणार आहे. आणि पार्टीमधून मी आता घरी जाण्यासाठी माझ्या गाडीमध्ये येऊन बसले होते. साक्षी म्हणते की त्यावेळेस ड्रिंक्स घेतल्यामुळे मला खरंच शुद्ध नव्हती आणि फक्त मी जेमतेम गाडी चालू शकत होती. साक्षी म्हणते की मी कोणत्या गल्लीमधून जात होते, कोणत्या रस्त्याने जात होते हे मला काहीच माहिती नव्हतं आणि मला शुद्ध नव्हती. मी फक्त मला एवढं माहीत होतं की गोल गोल फिरून मी परत त्याच रिसॉर्टपर्यंत येत होते. चैतन्य म्हणतो की म्हणजे साक्षी, मधल्या वेळात तू कुठेच गेली नव्हती तर? साक्षी म्हणते की हो, त्या मधल्या वेळात मी कुठे गेले होते याचे पुरावेही माझ्याकडे नाही आहेत. साक्षी म्हणते खरंच चैतन्य, त्या रात्री मी कुठे गेले होते याचे माझ्याकडे काहीच पुरावे नाहीत आणि अण्णांच्या खोट्या सल्ल्याने मी तो फेक video तयार केला. साक्षी म्हणते की अण्णामुळे माझ्याकडे कोणत्याही गोष्टीचा पुरावा नसल्यामुळे मी तो फेक video तयार केला चैतन्य. साक्षी म्हणते चैतन्य, मी तुझी शपथ घेऊन सांगते, मी खरं सांगते. तेव्हा चैतन्य ती साक्षीकडे बघत विचार करतो की म्हणजे तू माझी खोटी शपथ घेते. साक्षी म्हणते की बोल ना चैतन्य काहीतरी, मी आत्ता जे तुला सांगितलं ते सर्व खरं खरं सांगितलंय. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की मग या अगोदर मला तू हे सर्व खरं का नाही सांगितलं? साक्षी म्हणते की जर मी तुला खरं सांगितलं असतं तर मी तुला गमावून बसेन अशी मला भीती वाटत होती चैतन्य. साक्षी म्हणते की चैतन्य, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? तेव्हा आता चैतन्य विचार करतो की ही माझ्याशी कधीच खरं बोलणार नाही. चैतन्य म्हणतो की साक्षी, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे ग. तू जर हे मला अगोदर सांगितलं असतं तर अगोदरच मी काहीतरी केलं असतं, पण अजूनही वेळ गेलेली नाही आहे साक्षी. चैतन्य म्हणतो की आता त्या अर्जुनला इंटरफेअर करून या सगळ्यातून मी तुला बाहेर काढणार. ती ऐकून साक्षी म्हणते की I love you Chaitanya. इकडे आता तन्वी ही नागराजकडून त्या इन्स्पेक्टरचा नंबर घेते आणि ओढणी आता त्या मोबाईलवर ठेवून तन्वी आता इन्स्पेक्टरला कॉल करते आणि म्हणते की इन्स्पेक्टर साहेब, मी रोहिणी तांबे बोलते. आमच्या कॉलनीच्या शेजारी एक डेड बॉडी पडली आहे आणि तिचा खूप वास येतोय बरं का, तुम्ही लवकर या. तर लगेचच तन्वी फोन ठेवते.
ते ऐकून आता नागराज मोठा खुश झालेला असतो आणि तन्वीने काय नाटक केलं हे नागराजच्या समोर येतं. त्यानंतर आता तन्वी तिच्या मोबाईलमधील ते सिम कार्ड काढून दाताने चावून ते फेकून देते. तो सर्व प्रकार बघून नागराज म्हणतो की रोहिणी तांबेबाई क्या बात आहे आणि क्या कमाल है, तुम्ही सांगितल्यामुळे आता माझा दादा नक्कीच त्या डेड बॉडीपर्यंत पोहोचेन, असे म्हणत नागराज आता तन्वीला हात जोडतो. तन्वी म्हणते की नाहीतर काय, ते प्रतिमा प्रतिमा करून माझं डोकं फिरलंय. नागराज म्हणतो की त्या प्रिय प्रतिमाच्या कचाट्यातून आता आपण कायमचं सुटू. इकडे आता ताबडतोब तो इन्स्पेक्टर त्या कॉलनी शेजारी येऊन तो डेड बॉडी आपल्या ताब्यात घेतो आणि रविराजला कॉल करतो. इन्स्पेक्टरचा आलेला फोन बघून रविराज म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब, प्रतिमाबद्दल काही कळालं का? इन्स्पेक्टर म्हणतो की रविराज सर, एक वाईट बातमी आहे. ते ऐकून रविराज खाडकन उठून उभा राहतो. तर इन्स्पेक्टर म्हणतो की आम्हाला एक डेड बॉडी मिळाली आणि त्या डेड बॉडीजवळ काही वस्तूही मिळाल्यात आणि प्रतिमाचे तुम्ही जे वर्णन केले होते ती डेड बॉडी मला वाटतंय की प्रतिमा वहिनीचीच आहे. ते ऐकून आता रविराजला मोठा धक्का बसलो आणि क्षणात रविराजच्या हातातील मोबाईल गळून खाली पडतो. तर पाठीमागून लपून ऐकत असलेले नागराज आणि तन्वी एकमेकांना टाळी देतात. पटकन आता रविराज हा खाली बसतो. इकडे आता अर्जुन आणि सायली पुन्हा बेडरूममध्ये असतात. सायली तिचं आवरत असते तेव्हा कल्पनाचे बोलणे आता सायलीला आठवते आणि खरंच आपण बाळाची आई होऊ का असा विचार आता सायलीच्या डोक्यात येतो. इकडे आता सायली अर्जुनकडे येत म्हणते की सर, तुम्ही काही विचार केलाय का आईंना कसं समजवायचं ते? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नाही ना, मला काहीच कळत नाहीये. अर्जुन म्हणतो की मामाने हे सर्व कशासाठी आणि कसं डोक्यात घेतलं तेच काही कळत नाही. सायली म्हणते की सर, तुम्ही त्या दिवशी नाही का म्हटले आईला की आम्ही से सेकंड इनिंग सुरू केली, आईंनी त्याचा गैर समज करून घेतलाय. सायली म्हणते की आईंना तुमच्यासारखं बाळ हवं आहे. तेव्हा अर्जुन आता म्हणतो की मी सुद्धा स्मार्ट, डॅशिंग आणि हँडसम वाटतो ना? तर सायली म्हणते की मला ते नाही माहिती. इकडे आता नागराज आणि तन्वी खाली बसलेल्या रविराजकडे येऊ लागतात. तेवढ्यात दरवाजातून सुमन तिथे येते. तेव्हा पटकन नागराज आणि तन्वी पुन्हा आडबाजूला जातात. तर आता इकडे बाहेरून सुमन रविराज समोर येते आणि पिशवी ठेवत म्हणते की भाऊजी, तुम्ही रडताय काय, काय झालं? सुमन आता पटकन तन्वी आणि नागराजला हाका मारत म्हणते की पटकन इकडे या, भाऊजी का रडतायत? तर आता तन्वी आणि नागराज तिथे येतात. तर तन्वी म्हणते बाबा काय झालंय तुम्हाला? नागराज म्हणतो दादा मला तुझी काळजी वाटते, काय झालं ते सांग ना. तर तन्वी आता रविराजकडे बघत विचार करते की तुझी प्रतिमा गचकली ही एकदा सांगून टाक ना, किती भाव खातोय. रविराज म्हणतो काही नाही, पोलीस स्टेशनमधून मगाशी फोन आला होता आणि त्यांना एक डेड बॉडी सापडली आणि त्या डेड बॉडीजवळ त्यांना प्रतिमाच्या काही वस्तू सापडल्यात. ते ऐकून आता सुमन तोंडाला हात लावते आणि त्या डेड बॉडीचं वर्द वर्णन प्रतिमाशी अगदी मिळतं जुळतं असल्याचे तो इन्स्पेक्टर मला म्हणाला असे रविराज बोलतो. ते ऐकून चक्कर येण्याचे नाटक करत प्रिया म्हणते की नाही, ती माझी आई नसणार, मला शंभर टक्के खात्री आहे. तेवढ्यात आता नागराज आणि रविराज प्रियाला धरतात आणि खुर्चीवर बसवतात. तर प्र सुमन आता प्रियाच्या तोंडावर पाणी मारते. तर आता इकडे बेडरूममध्ये अर्जुन आणि सायली भांडू लागतात आणि सायली म्हणते की मला तुमच्यासारखं चिडक्या बिब्यासारखं रडकं बाळ नकोय. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की घरात तर सगळेजण आहे, मग इतर माणसे कशाला हवीत तुम्हाला? सायली म्हणते की माझं बाळ असं सगळ्या माणसात हसून खेळून वावरायला हवं. तर आता कल्पना दरवाजा उघडून अर्जुन सायलीचे ते खोटं खोटं भांडण बघते आणि विचार करते की बाळासाठी किती खोटं खोटं आणि गोड भांडतात हे. अर्जुन म्हणतो की मग काय होईल काय माहिती आपल्याला. तर सायली म्हणते की तुम्ही काय ठरवतात काय होईल ते त्याला ठरू द्या ना, मग आभाळातून ते अलगद आपल्याकडे येईल आणि नंतर ते एक दिवस आभाळात नक्कीच झेप घेईल आणि मग त्यावेळेस तुम्ही पूर्णाजी, आई, बाबा सगळेजण आपण त्याला हात करू आणि मग सगळे म्हणतील की हे बघा हे आमचं बाळ आहे, असे म्हणत आता अर्जुन आणि सायली एकमेकांना टाळे देतात. तर आता अर्जुन आणि सायली बाळाच्या स्वप्नामध्ये सुद्धा रंगून गेलेले असतात आणि पुन्हा टाळी देत असताना दोघे भानावर येतात. तर आता अर्जुन आणि सायली कसा बाळाचा निर्णय घेतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.